विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दहा जून पासून झेडपीच्या परीक्षा चालू होत आहेत. अनेक महिन्यांपासून आपण वाट पाहत होतो नेमक्या परीक्षा कधी होणार. काही पदांच्या झाल्या होत्या, राहिलेल्या पदांच्या कधी होणार. त्याच्यातही जे नॉन पेसामध्ये येणारे एकवीस जिल्हे आहेत त्या एकवीस जिल्ह्यांचं टाइम टेबल आता झेडपीने प्रसिद्ध केलेलं आहे. अर्थात दहा जून पासून परीक्षा आहे आणि आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आरोग्य सेवक पुरुष या पदाच्या अनुषंगानं जो काही टेक्निकलचा पार्ट आहे, तांत्रिक घटक आहे, त्याच्यामध्ये नेमके कोणते टॉपिक आपण वाचले पाहिजे. कारण अनेक विद्यार्थ्यांना या तांत्रिक घटकाचीच भीती वाटते. कारण त्यांना आता बघा या ठिकाणी मराठी पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, बुद्धिमापन व अंकगणित पंधरा प्रश्न आणि तांत्रिक प्रश्न चाळीस आहेत. म्हणजे सगळ्यात जास्त वेटेज कशाला आहे, तांत्रिक प्रश्नाला आहे आणि त्याचीच भीती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जास्त आहे. कारण हे बाकीचे विषय याच्यामध्ये बऱ्यापैकी मार्क्स येतात, कारण हे लिमिटेड सिलेबस आहे. मग तांत्रिक घटकामध्ये नेमकं काय वाचायचं याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी एक समजून घ्या. या ठिकाणी बघा, हेल्थ वर्कर मेल कधी आहे परीक्षा, दहा अकरा बारा जून दोन हजार चोवीस आणि health worker male seasonal spraying म्हणजेच हंगामी फवारणी आपण ज्याला म्हणतो त्याची तेरा चौदा पंधरा जूनला आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीने पुढच्या ज्या आहे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफची परीक्षा आहे सोळा जूनला आणि ग्रामसेवकची परीक्षा आहे सोळा अठरा एकोणावीस वीस आणि एकवीस जूनला. ठीक आहे. चला आज प्रामुख्याने आपण बोलतोय हेल्थ वर्कर मेल या अनुषंगाने. मग आता ही जी आपली परीक्षा आहे ती कशी होणार आहे आपण जाणून घेतलं. शंभर प्रश्न आहेत, दोनशे मार्क आहेत. सगळ्यात जास्त वेटेज आहे टेक्निकलला. मग विद्यार्थी मित्रांनो पंधरा ते सोळा टॉपिक आहेत जे अत्यंत महत्वाचे आहेत आणि जे तुम्हाला अगदी आठवी नववी दहावीच्या पुस्तकात सुद्धा वाचायला भेटतात, तेच टॉपिक तुम्हाला करायचे आहेत. त्याच्या बाहेर शक्यतो प्रश्न जाणार नाही. आता वेळ खूप कमी आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही हे टॉपिक आधी केले पाहिजे आणि त्यानंतर बाकी तुम्हाला जे वाचायचे ते तुम्ही वाचलं पाहिजे. तर बघा या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट, पहिला टॉपिक आपत्ती व्यवस्थापन, ज्याला आपण डिझास्टर मॅनेजमेंट म्हणतो. दुसरा आहे पर्यावरणीय व्यवस्थापन, एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट. तिसरा आहे ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची, इंट्रोडक्शन ऑफ मायक्रोबायोलॉजी. प्राण्यांचं वर्गीकरण, ॲनिमल क्लासिफिकेशन. अनुवंशिकता, ज्याला आपण अनुवंशिकता व उत्क्रांती, हेरिडिटी अँड इव्होल्युशन. त्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया, सजीवातील जीवन प्रक्रिया दोन, ठीक आहे. त्यानंतर पेशी विभाजन व जैवतंत्रज्ञान, सेल्युलर बायोलॉजी. तर हे अत्यंत महत्वाचे टॉपिक हे आपण आधी केले पाहिजे. अजून पुढे बघा तर गुरुत्वाकर्षण, ज्याला आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो. त्यानंतर मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स. त्यानंतर रासायनिक अभिक्रिया व समीकरणे, केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन. विद्युत धारेचे परिणाम, इफेक्ट ऑफ इलेक्ट्रिक करंट. त्यानंतर उष्णता, हीट.
प्रकाशाचे अपवर्तन, ठीक आहे, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट, त्यानंतर भिंगे व त्याचे उपयोग, लेन्सेस, त्यानंतर कार्बन संयुगे, कार्बन कंपाऊंड आणि अवकाश मोहिमा, स्पेस मिशन. हे जे टॉपिक आहेत, हे जे सतरा टॉपिक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, हे सतरा टॉपिक तुम्ही व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. प्रश्न ह्याच्यातनंच येणार आहे, एखादा प्रश्न इकडे तिकडे होऊ शकतो, पण हे अत्यंत महत्वाचे टॉपिक आहेत, हे लक्षात घ्या. मग विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे टॉपिक तुम्हाला आठवी, नववी, दहावीच्या पुस्तकातही बऱ्यापैकी कव्हर होतात, किंवा मग मार्केटमध्ये खूप सारी विज्ञानाची पुस्तकं आहेत, कुठलंही एक चांगलं पुस्तक घेऊन आधी हे कव्हर करणं गरजेचं आहे. पण पुन्हा सांगतो, आठवी, नववी, दहावी मधनं बऱ्यापैकी सिलेबस हा सगळा कव्हर होतो, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, तातडीने व्हिडिओ घेऊन येण्याचं कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना याची भीती होती, म्हणून हे तुम्हाला सांगितलं. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तांत्रिक घटकाचा फायदा होईल याची मला खात्री आहे. याच परीक्षेसोबत इतरही सगळ्या सरळ सेवेच्या परीक्षेच्या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही आपली एक सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे, ज्यामध्ये सरळ सेवेचा सगळा अभ्यासक्रम ignite academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी कव्हर केलेला आहे. यासाठी तुम्हाला ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून इग्नाइटची ही सरळ सेवेची बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे झेडपी असेल किंवा इतर सर्व सरळ सेवा एमपीएससी असेल, या सर्व परीक्षांचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच हे ignite academy चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.